नमस्कार बुलेटिन थर्टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत आता होऊ घातलेल्या येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत माझ्याबरोबर या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय गणेश भाऊ शिंदे त्याचप्रमाणे या प्रभा प्रभागाच्या नगरसेविका म्हणून ज्या उभ्या आहेत त्या सौ पद्माताई सुनील शिंदे तसेच नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार उभे आहेत ते रुपेश लक्ष्मण दराडे हे तिन्ही उमेदवार या ठिकाणी धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत आणि मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आता खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे योग्य माणूस त्या ठिकाणी निवडा जेणेकरून तुम्ही हक्कानी त्याला काम सांगू शकाल आणि त्याच्याकडनं येवला नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही छोट्या छोट्या अडी अडचणी असतील त्या सोडू शकाल उदाहरणार्थ वॉटर गटर मीटर ह्याच समस्या लोकांच्या आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही त्यासाठी त्रस्त झालो आहोत याला कुठेतरी वाचा फोटणं गरजेचं आहे आणि म्हणून सुज्ञ वेल एड्युकेटेड चांगले उमेदवार या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही दिलेल्या आहे आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळं आम्हाला खात्री आहे जर आमचा नगराध्यक्ष बसले तर या येवला नगरपालिकेचा आणि येवल्या शहराचा चेहरा मोहरा बदलल्या राहणार नाही एवढी मला खात्री आहे अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा व लाईक करा